नमस्कार मित्रांनो, मी रोशन पाटील म्हणजेच तुमचा दहीहंडीवाला. मित्रांनो, दहीहंडीचे वेळ सगळीकडे चालू झाले आहेत, त्यामुळे बहुतेक पथकाची दहीहंडीची प्रॅक्टिस सुद्धा चालू झाली आहे. तसेच आज आपण आलो आहोत मुंबईतल्या विक्रोळी येथील पार्क साईटमध्ये. तर या मंडळाची माहिती आपण जाणून घेऊया त्यांच्या सदस्यांकडून. नमस्कार दादा.
नमस्कार.
सर्वात आधी तुमचं नाव, तुमच्या मंडळाचं नाव आणि तुमचं लोकेशन काय ते सांगा.
माझं नाव प्रथमेश रवी सावर्डेकर. आम्ही विक्रोळी पार्कसाईड मधले गुरुदत्त मंडळ आहे माझं. आमचं मंडळ 1967 आमच्या मंडळाची स्थापना आहे आणि आमचा गोविंदा हा 68 पासून चालू आहे, म्हणजे खूप जुना गोविंदा आहे आमचा एरियातला.
सर्वात आधी म्हणजे सुरुवातीला किती थर लावलेले?
सुरुवातीला आमच्या जेव्हा गोविंदा जेव्हा पार्कसाईड मध्ये चालू झाला तेव्हा 5 थरापासून सुरुवात झालेली, खूप जुना मंडळ आहे त्यामुळे. त्यानंतर मंडळाने 6 थर आणि पहिले 7 थर पण मंडळानेच लावलेले आहेत. त्यानंतर 2014ला काही कारणास्तव आमच्या मंडळाचा गोविंदा थोडा आमचा बंद झाला होता, तो आम्ही 2017ला परत सुरुवात केली. ती सुरुवात पहिल्यासारखीच होती, 5 थरापासून सुरुवात होती आणि गेल्या वर्षी 2024ला आम्ही 8 थर लावलेले.
पार्क साईड मध्ये सर्वात पहिले 8 थरे तुमच्या मंडळाने लावले.
हो, पार्कसाईड मधले घाटकोपर मधले हे सर्वात प्रथम 8 थर होते जे आमच्या गुरुदत्त मंडळाने लावलेले.
आता मला सांगा, गोविंदा आला तर सगळ्यांची काळजी घेणे आलंच, तर त्यामध्ये विमा सुरक्षा कवच हा असतो, तर तो तुमच्या गोविंदा प्रत्येकाचा उतरवला जातो की नाही?
हो, आम्ही सुरुवातीपासूनच, आम्ही जेव्हापासून गोविंदा सुरुवात केली तेव्हापासूनच आम्ही प्रत्येक मुलाचा, म्हणजे आम्ही नाही म्हटलं तरी 200 ते 250 मुलांचा आम्ही इन्शुरन्स काढून घेतो. म्हणजे आम्ही गुरुपौर्णिमेला आता आम्ही इन्शुरन्स सगळ्यांचा काढून घेणार. प्रॅक्टिस जशी सुरुवात होते आम्ही प्रॅक्टिस पासूनच आमची इन्शुरन्सची आम्ही सुरुवात करतो काढायला.
तर दहीहंडी मंडळ बोलल्यावर काय काय कुठे सामाजिक कार्य करतं, सोशल वर्क करतं, तर ते तुमच्या मंडळातर्फे कुठे केलं जातं की नाही?
हो, आम्ही पारसाईड मध्ये ब्लड डोनेशनचं असतं तेव्हा आमच्या मंडळातली सगळी मुलं आम्ही जाऊन तिथे ब्लड डोनेट करतो पारसाईड सर्वजन गणेशोत्सव मंडळामध्ये. तसंच काही कुठेही आर्थिक मदत असेल, कुठला मंडळातला मुलगा जर काही प्रॉब्लेम मध्ये असेल तर आम्ही आमची एकजूट दाखवून आम्ही काही ना काही आम्हाला त्यांना जेवढी आर्थिक मदत करता येईल आम्ही तेवढी मदत करतो.
तर दहीहंडीसाठी एक फिटनेस महत्वाची असते, तर तुमच्या मताने काय मूल्य आहे?
आमच्या मताने मूल्य असं आहे की तुम्ही स्वतः बघू शकता, आमची जिम खूप मोठी आहे. पहिल्यापासून आमच्या इथे सगळे बॉडी बिल्डर्स, पारसाईड मधला पण पहिला बॉडी बिल्डर हा आमचा मंगेश कदम होता. तसंच पारसाईड मध्ये आमची जिमचं पण नाव खूप मोठं आहे. तरी आम्ही कबड्डी आहे आमची, जी त्या स्पोर्ट्समध्ये आम्ही कबड्डीमध्ये पण आम्ही अ गटाला खेळतो गुरुदत्त मंडळाचा. तसेच आमचे चांगले प्लेयर्स आहेत जे सिलेक्शन पण होऊन गेलेले आहे जुने जुने. आणि क्रिकेट वगैरे आम्ही सगळं म्हणजे स्पोर्ट्समध्येच आम्ही जास्त करून आमच्या मंडळाचं प्राधान्य आहे.
तर एक शेवटचा मेसेज तुमचा दुसऱ्या मंडळांना असेल तर तो काय असेल? का काय काय मंडळे ऑन the spot practice करतात आणि दहीहंडीच्या दिवशी थर लावतात, तर त्यामुळे काय काय अपघात घडतात, तर त्यांना तुम्ही एक मेसेज द्यायचा झाला तर काय असेल तो?
खरं तर मेसेज म्हणजे असा आहे की गोविंदा हा असा सण आहे जो एका दिवसामध्ये होत नाहीये. ओके, त्यासाठी प्रॉपर प्रॅक्टिस लागते. तुमचा तेवढ्या मुलांची तुमची तुम्हाला क्वालिटी पाहिजे, माहिती पाहिजे की या पोराची पेशन्स एवढे आहेत, म्हणजे हा एवढ्या ताकदीने राहू शकतो. त्यानंतर आहे की तुमची डिसिप्लिन खूप महत्वाची आहे याच्यामध्ये. ड्रिंक करून किंवा कोणतीही नशा वगैरे करून या गोविंदा पथकाला तुम्ही यायला नाही पाहिजे. आणि नवीन नवीन गोविंदा सुरुवात करतात, म्हणजे 5 दिवस 10 दिवस अगोदर, आणि गोविंदा म्हणजे काढायचा म्हणून काढतात, पण ते नसतं की तुम्ही गोविंदा काढला ही परंपरा असते, ही शेवटपर्यंत तुम्ही चालवली पाहिजे. जसं आमच्या मंडळाची जुनी परंपरा आहे की आम्ही चालवतोय, तशी कसं आहे की तुम्ही आता या मंडळातून शिकला आणि लगेच तुम्ही तुमचा गोविंदा चालू केला असं होत नाही. त्यासाठी तुम्हाला मुलंही लागतात, त्यासाठी तुमच्या मंडळाची तुमचं तेवढं प्रेम पण लागतं मंडळावर. त्या सगळ्या गोष्टी आमच्याकडे आम्ही सांभाळून आहोत.
दादानी खरंच एक चांगला मेसेज दिला आहे, कारण काय काय मंडळ फक्त पैशासाठी दहीहंडीच्या दिवशी जातात बाहेर आणि पैसे कमवण्यासाठी फक्त थर लावतात, त्यामुळे काय काय अपघात होतात. त्या मंडळातल्या जे थरावरचे सगळ्यात वरचे टॉपर्स असतात त्यांना आपण विचारून घेऊया. तुझं नाव काय?
अंश कल्पेश सुभरे.
कितवीला आहेस?
सहावी.
तुला थरात सगळ्या वरती जायला भीती वाटत नाही का?
नाही.
मुलाचं हे हास्यच सांगून जातं की वरती त्याला कसलीच भीती वाटत नाही. तुझं नाव काय?
इशिका विजय मेढेकर.
कितवीला आहेस?
चौथी.
तू कितव्या थरावर जातेस वरती?
आठव्या.
आठव्या थरावर. तुला भीती वाटत नाही? या मुलांचे इथे पालक पण आले आहेत, तर त्यांना आपण विचारूया. नमस्कार दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव विजय मेढेकर, ही माझी मुलगी आहे आणि हे प्रथमेश दादा आणि हा माझा मित्र जीवनात मित्र आहे माझा. मी या पार्कसाईडमध्ये राहतो, माझा मित्र पण इथंच राहणार आहे. आणि या दहीहंडीमध्ये माझे जे नाव कमवून दिले त्या माझ्या मित्राने नाव कमवून दिले, तर मी या मित्राला सॅल्यूट बोलतो माझ्या मित्राला, कारण की एवढं नाव कमवणं आणि या गुरुदत्त मंडळामध्ये आम्ही लहानापासून मोठे झालोय, या एका मंडळामध्येच आम्ही आतापर्यंत केलं कॉलनी या मंडळामध्येच राहणार, हे आमचे ध्येय आहे. आणि अजून चांगल्या याच्या पुढे आम्ही सराव करू.
तुमचं काय काका?
माझं काही नाही, माझं हे गुरुदत्त मंडळ हे एक पार्कसाईडचा एक राजा आणि जे 2023 साली जे 8 थर आम्ही बदलापूरला लावले आणि त्यावेळेस आम्ही अपयशी आलो. आणि त्याच्यानंतर आम्ही जी ट्राय केली आणि आमचे जे कोच प्रथमेश सावर्डेकर आणि इतर जे कोच होते त्यांनी आम्हाला जो धीर दिला आणि आम्ही 8 थर गेल्या वर्षी पूर्ण नवी मुंबईमध्ये आणि अजून जिकडे जिकडे आम्ही 8 थर लावले ते 8 थर आमचे सक्सेस झाले आणि आम्ही उतरवले. आणि यापुढे पण आम्ही याच पद्धतीमध्ये आमचे जे कोच जे नियम आम्हाला करतील त्या नियमानुसार आम्ही थर लावणार आणि आमचे उतरवणार पण.
तर मंडळी, आजचा हा भाग इथेच संपूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन मंडळासोबत. तोपर्यंत बोला बोल बजरंग गणपती बाप्पा.
बली की जय.
नमस्कार मित्रांनो, मी सुदेश शिवणेकर, या गुरुदत्त मंडळाचा उपाध्यक्ष आहे. आज आपल्या या ठिकाणी फेमस ब्लॉगर दहीहंडीवाला रोशन पाटील आपल्या इकडे आलेले आहेत आणि त्यांनी खरंच आम्हाला जे सहकार्य केलं, तसंच आजकाल आम्ही बघतो, म्हणजे मी या क्षेत्रामध्ये बऱ्याच वर्षापासून आहे, पण तेव्हा यूट्यूब वगैरे असं काही नव्हतं की ज्याने माणूस फेमस होईल. पण आता असं झालं ना की यूट्यूबवर माणूस दिसला की माणूस रातोरात फेमस पण होतो. आणि आजकाल सगळ्यांना यूट्यूबचं वेडच आहे म्हणायला गेलं तर. आणि यूट्यूबच्या माध्यमातून बरेच काही उंचावर जाऊन पोहोचलेले आहेत आणि त्यामुळे आज एक आपले दहीहंडीवाला म्हणून इकडे एक आपले चॅनलवाले आलेले आहेत रोशन, त्यांच्या थ्रू आपलं मंडळ देखील आज यूट्यूबवर येतंय. त्यामुळे मी पूर्ण गुरुदत्त मंडळातर्फे रोशन आणि त्याच्या टीमचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि असं सहकार्य आम्हाला तुम्ही यापुढे द्याल याची मी अपेक्षा करतो. धन्यवाद. ते एक छोटासा सत्कार आमच्या मंडळातर्फे, फुल ना फुलाची पाकळी. कारण कसं असतं माहितीये का, तुम्ही आलात, तुम्ही आम्हाला जे सहकार्य केलं त्याची एक पोचपावती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे आणि ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. त्यामुळे एक छोटासा सत्कार आमच्या मंडळाचे सेक्रेटरी सचिन रोशन यांचा करतील मंडळातर्फे. बोल बजरंग. धन्यवाद.